मित्रांनो, प्रश्न उत्तरे मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा विषय आहे दहावी नंतर काय करावे. बऱ्याच वेळा पालकांना किंवा मुलांना प्रश्न असतो दहावी नंतर काय करावे, तर याच्यामध्ये मी वीस ऑप्शन्स दिलेले आहेत. तर चला व्हिडिओला सुरू करूया. पहिलं ऑप्शन आहे उच्च माध्यमिक शाळा. म्हणजे तुम्ही मित्रांनो दहावीनंतर अकरावी बारावी करू शकतात. अकरावी बारावीमध्येही बरेच पर्याय आहे, कारण कसं आहे, दहावी जसा बेस आहे तसं बारावी पण बेस असतो मित्रांनो. दोन नंबरला आहे एक कुठली तरी स्ट्रीम निवडा, म्हणजे प्रवाह निवडा, तुमच्या स्वारस्यावर आधारित एक प्रवाह निवडा. म्हणजे तुम्हाला कशात इंटरेस्ट आहे, तुम्हाला सायन्स, कॉमर्स किंवा आर्ट्स घ्यायचं आहे, विज्ञान, वाणिज्य आणि कला, हे तुम्ही निवडा. पुढे मग तुम्ही तिसरं ऑप्शन आहे व्यावसायिक अभ्यासक्रम, C A, C S, I C W ह्या गोष्टींमध्ये तुम्ही करिअर करू शकतात. सी ए म्हणजे अकाउंट्स त्याला लागतो, तर हा एक पर्याय असू शकतो. पुढचं घेऊया व्यावसायिक प्रशिक्षण, म्हणजे I T करा, प्लंबिंग, इलेक्ट्रिशियन इतर सारख्या विशिष्ट व्यवसायातील कौशल्यांसाठी व्यावसायिक प्रशिक्षण किंवा डिप्लोमा अभ्यासक्रमांचाही विचार करू शकता मित्रांनो तुम्ही. तर ब बरेचसे पर्याय आहे. पाचवा आहे पॉलिटेक्निक करू शकतात तुम्ही. आता आजकाल पॉलिटेक्निकमध्येही भरपूर स्कोप आलेला आहे. तुम्ही कॉम्प्युटर्समध्ये, ए आयमध्ये करू शकतात पॉलिटेक्निक आणि पुढे मग त्याच्यात करिअर करू शकतात तुम्ही. पुढचं घेऊया I T I अभ्यासक्रम. आता I T I तर तुम्हाला कदाचित माहिती असेल, औद्योगिक औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहे ही. तर याच्यामध्येही सध्या ते ट्रेंडिंग कोर्सेस आहे ते तुम्ही करू शकतात, जसं की ऑटोमोबाईल हा नेहमी ट्रेंडिंग असतो. पुढचं घेऊया कोचिंग क्लासेसमध्ये सहभागी व्हा. आता तुम्ही जी नीट किंवा इतर प्रवेश परीक्षांसारख्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतात त्यालाही बसू शकतात. कोचिंग क्लास तुम्ही सुरू करू शकता तुमचा करिअर निवडण्यासाठी. नंतर स्कॉलरशिप, शिष्यवृत्ती. आता तुम्हाला पुढे जे शिक्षण आहे त्याच्यासाठी खर्च बराच असतो, म्हणून मग त्याच्यासाठी स्कॉलरशिप जे आहे, कोण कॉ स्कॉलरशिप देतं आहे ते बघा. बऱ्याचशा कंपन्या देत असतात स्कॉलरशिप. पुढचं कौशल्य विकास, सॉफ्ट स्किल्स आणि कम्युनिकेशन स्किल. आता सॉफ्ट स्किलमध्ये आपल्या महाराष्ट्र सरकारने बरेचसे नवीन कोर्सेस सुरू केलेले आहेत, ते नक्की तुम्ही त्यांच्या साईटवरती जाऊन बघा, खूप चांगले कोर्सेस आहेत. पुढचं घेऊया ऑनलाईन अभ्यासक्रम. ऑनलाईन शोधा काय करू शकतात तुम्ही. ऑनलाईन वेगवेगळे ऑप्शन्स आहेत मित्रांनो. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला ऑनलाईन कोर्सचाही फायदा होतील, त्यांची कॉस्टही कमी असते ऑनलाईन असल्यामुळे. पुढचं घेऊया इंटर्नशिप. इंटर्नशिपमध्ये तुम्ही एखाद्या कंपनीत इंटर्नशिप करू शकतात आणि मग त्या अनुभवावर तुम्ही स्वतःचं किंवा नोकरी करू शकतात. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण तुमचं सबस्क्रिप्शन महत्त्वाचं आहे मित्रांनो माझ्या चॅनल वाढीसाठी. पुढचं घेऊया करिअर समुपदेशनाला जा, म्हणजे काउन्सिलिंग. बऱ्याचशा वेळेस दहावीनंतर करिअर काउन्सिलिंग फ्री असते, तर जाऊन बसा, ऐका, तिथे तुम्हाला भरपूर आयडिया मिळतील.
पुढचं घेऊया प्रवेश परीक्षेची तयारी. आता ज्या एंट्रन्स टेस्ट आहे त्याच्या तयारी करू शकतात तुम्ही आणि त्याच्यासाठी ॲक्च्युली बारावी करणं खूप चांगलं असतं, पण दहावीनंतरही करू शकतात बरेचशा कोर्सेस. पुढचं घेऊया परदेशात अभ्यास करा. आता दहावीनंतर तर तुम्ही माझ्या माहितीप्रमाणे खूप कमी चान्सेस आहे, पण बारावी किंवा इंजिनिअरिंग केल्यानंतर तुम्हाला महाराष्ट्र गव्हर्नमेंट जवळजवळ अडीच ते तीन करोड रुपये देते जर तुम्ही बाहेर शिक्षण घ्यायचं असेल तर. पुढचं एन I O एसमध्ये सामील व्हा, National Institute of Open Schooling. याच्यामध्येही तुम्हाला परत कॅटेगरी वाईज कन्सेशन मिळते, तर ते एक ऑप्शन चांगला आहे. पुढचं घेऊया शारीरिक शिक्षण. खेळांमध्ये स्वारस्य असल्यास, आता तुम्हाला जर एखादा स्पोर्ट्स आवडत असेल तर त्याच्यातही करिअर करू शकतात मित्रांनो. आजकाल ते करिअर आहे, करू शकतात. पुढचं घेऊया मित्रांनो सरकारी परीक्षा, गव्हर्नमेंट एक्झाम्स द्या. तुम्हाला सार्वजनिक क्षेत्रात काम करण्याची इच्छा असल्यास S S C, U P S C किंवा राज्यस्तरीय परीक्षा एम पी एस सी आहे ती तुम्ही तयारी करू शकतात. एम पी एस सीमध्येही तुम्हाला महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये जॉब मिळू शकतो. नंतर उद्योजकता, तुम्ही स्वतःचं काहीतरी स्थापन करू शकता. त्याच्यासाठी सुरुवातीला अडचणी येतात पण तुम्ही नक्की करू शकतात मित्रांनो. हा ऑप्शन मी पर्सनली तुम्हाला सांगेल, उद्योजक व्हा. सुरुवातीला चार पाच वर्ष अडचणी येतात पण काही प्रॉब्लेम नाही. पुढचं घेऊया आपत्काळ अल्पकालीन अभ्यासक्रम, म्हणजे शॉर्ट कोर्सेस जे असतात ब्रशचे, graphic designing, digital marketing. Digital marketing सध्या जोरात आहे आणि ग्राफिक डिझायनिंग पण आहे. पुढचं घेऊया अंतर्वर्ष, शेवटचं आहे मित्रांनो. कृपया सबस्क्राईब करा, thank you. आणि अंतर्वर्ष म्हणजे गॅप घ्या, एक वर्ष नुसतं बघा काय करू शकतात वगैरे. तर धन्यवाद मित्रांनो, नमस्कार, बाय बाय.